नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत कैरीचं पन्हं. तर त्या कैरीच्या पन्ह्यासाठी मी हा कैऱ्या आणलेल्या आहेत, चांगल्या हिरव्यागार फ्रेश अशा कैऱ्या आहेत. त्यांना स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. तर कैरी म्हणजे सगळ्यांचा आवडता विषय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. जसं आंबा शरीरासाठी चांगला आहे तसं कैरीचे देखील आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. मॉर्निंग सिकनेस, बद्धकोष्ठता, अपचन किंवा शरीरात जर उष्णता वाढली असेल तर तुम्ही कैरी खाऊ शकता. कैरी खूप आंबट असते, तर उन्हाळ्यात दुपारी खूप ऊन असतं आणि अशा उन्हामध्ये काहीतरी थंडगार खायचं असेल तर तुम्ही कैरीचं पन्हं खाऊ शकता. तर कैरीचं पन्हं उन्हाळ्यात प्यायल्याने शरीरातील उष्णता कमी होते आणि शरीराचं जे डिहायड्रेशन होतं, शरीरातलं जे पाणी कमी होतं ते सुद्धा मेंटेन राखायला हे कैरीचं पन्हं मदत करते. तर आज आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. तर कैरीचं पन्हं करताना तुम्ही खूप आंबट कैरी घेतली तर तिथे साखर जास्त घालावी लागते किंवा गूळ घालणार असाल तर गूळ जास्त घालावा लागतो. जर तुमची कैरी कमी आंबट असेल म्हणजेच खोबरी कैरी असेल तर मात्र गूळ किंवा साखर हे कमी घालावं लागतं. ही एक महत्त्वाची टीप आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर करूया कैरीचं पन्हं. तर कैरीचं पन्हं करण्यासाठी या कैऱ्या आपण वाफवून घेऊया. मंडळी, कैरी वाफवण्यासाठी मी इडलीचं भांड गॅसवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. आता त्यामध्ये आपण धुवून स्वच्छ केलेल्या कैऱ्या ठेवूया आणि 10 मिनिटं यांना वाफवून घेऊया. वाफवलेल्या कैऱ्या थंड झालेल्या आहेत. आता त्या बोटाने अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतला जो गर आहे तो चांगला सैलसर होईल आणि आपल्याला नंतर गर काढायला खूप इझी जाईल. तर असा हा मी बोटचेपा करून घेत आहे. ज्याप्रमाणे आपण आमरस काढायला आंबे बोटचेपे करून घेतो त्याप्रमाणे हे आंबे असे बोटचेपे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला अगदीच अजून थोडेसे जास्त बोटचेपे हवे असतील तर असे लादीवर स्क्रोल करा, म्हणजे आतला जो गर आहे तो पूर्ण मऊ होऊन जाईल. तर हा गर पूर्ण मऊ झालेला आहे. आता आपण एक भांडं घेऊन त्यामध्ये हा गर काढून घेऊया. म्हणजे यांना न वाफवता किंवा न उकडता त्याचं आपण डायरेक्ट पन्हं केलं तर त्याची चव खूप आंबट होते, कारण कैऱ्या ह्या मूळतः आंबट असतात, म्हणून ते वाफवाव्या किंवा मग उकडून घ्याव्यात. तर आता हा आपण गर दाबून दाबून काढूया. तुम्ही बघू शकता किती इझिली गर निघतोय तो आणि ह्याच्यातली ही कोयी सुद्धा निघालेली आहे.
खूप इझिली असा गर निघून जातो. पूर्ण गर असा दाबून दाबून काढायचा आहे. सेम आपण आमरसाला जसा आंब्याचा गर काढतो तसा हा कैरीचा गर काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल हे करायला खूप त्रासदायक आहे, पण ॲक्च्युली हे खूप सोपं आहे. तर आता आपण ही साल अशी फाडून घेऊया आणि जो काही गर आता याच्यावर आहे तो असा सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. हे बघा, हा सुद्धा गर निघाला. मस्त मऊ आंबा झालेला आहे. पुन्हा एकदा ह्याला सुद्धा आपण थोडंसं स्क्रोल करूया. हे बघा, किती मऊ झालंय ते. आता याचं हे वरचं देठ आहे ते थोडंसं कट करायचं. पुन्हा तिथे दाबायचं, म्हणजे तिथला गर आहे तो सुद्धा सैल होऊन जाईल. हे बघा, किती इझिली हा गर स्क्वीज झालेला आहे तो. आता राहिलेला गर आपण सुरीने किंवा चमच्याने असा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय 2 कैऱ्यांचा मी गर काढून घेतलेला आहे. आता आपण राहिलेल्या 2 कैऱ्यांचा देखील गर काढून घेऊया. तर मंडळी, सगळा गर काढून झालेला आहे. आता ह्या कोया ज्या आहेत त्या सुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय मी ह्या कोया अशा काढून घेते. कोयांवर जो काही गर चिकटलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर या कोयांचा देखील तुम्ही यूज करू शकता. तुम्ही याला वरणामध्ये घालू शकता, कुठल्याही आमटीमध्ये, भाजीमध्ये, कुठल्याही रस्सा भाजीत, आमटीत या कोया तुम्ही घालू शकता. किंवा एखादं मच्छीचं कालवण असेल तर त्याच्यात सुद्धा या कोई घालून आंबटपणासाठी, तर एखादं मच्छीचं कालवण असेल तर त्यात सुद्धा तुम्ही आंबटपणासाठी या कोई घालू शकता. इथे आपण एकूण 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि आपण या पन्ह्यासाठी थोडेसे गोडसर जे कमी आंबट, या पन्ह्यासाठी आपण कमी आंबट असणाऱ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ज्या छोट्या कैऱ्या असतात त्या खूपच आंबट असतात, तशा कैऱ्या घेतल्यात तर तुम्ही गूळ जास्त वापरा. आणि आजचं हे पन्हं आपण गूळ घालून करणार आहोत.
आता हे स्मॅशरने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं स्मॅश होऊन जाईल. तर आता यामध्ये आपण केमिकल विरहित गूळ घालणार आहोत. गर साधारण 2 वाटे आहे, तर इथे मी 1.5 वाटी केमिकल विरहित गूळ घालणार आहे. हा गूळ सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. भांडं नेहमी प्लास्टिकचं किंवा स्टीलचं वापरावं, काचेचं असेल तर अतिउत्तम, कारण कैरी आंबट असते, ॲसिडिक असते, तांब्या पितळेची भांडी वापरायची नाही. बरेच जण कैरीचं पन्हं करताना त्यामध्ये साखर घालतात आणि साखरेमुळे खूप छान कलर येतो. इथे आपण गूळ घातला आहे त्यामुळे कलर थोडासा बदलतो. जर तुम्हाला ग्रीन कलर हवा असेल तर तुम्ही फूड कलर घालू शकता, पण ही ओरिजिनल आणि पारंपरिक चव मिळते. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, इलायची पावडर हे सर्व मिक्स करायचं आहे. हे जे मध्ये मध्ये कैरीचे जे तुकडे आहेत ते पन्हं पिताना खूप छान लागतात. त्याला कैरीचा मस्त असा स्वाद येतो किंवा कैरी खाल्ल्याचा फील येतो, म्हणून मी तुकडे तसेच ठेवते. तुम्हाला जर अजून तुकडे तुम्हाला जर नको असतील तर तुम्ही त्याला अजून स्मॅश करा किंवा मिक्सरला लावा, पण मिक्सरला लावल्याने ती पारंपरिक अशी जी चव असते ती मिळत नाही. तर मस्त मिक्स झालेलं आहे. आता हे तुम्ही एका बरणीमध्ये स्टोअर करू शकता. तर हे पन्हं स्टोअर करण्यासाठी तुम्ही काचेची बरणी यूज करा. हे एक काचेची बरणी घेतलेली आहे.
तर या काचेच्या बरणीत आता हे भरून ठेवत आहे आणि हे चांगलं महिनाभर टिकतं. बरणीसुद्धा चांगली घासून पुसून उन्हात वाळवून घ्यायची आहे. आंबे खाल्ल्याने जसे शरीराला फायदे होतात, तशा कैरी खाल्ल्याने देखील खूप सारे फायदे होतात. म्हणून या कच्च्या कैरीचं पन्हं शरीराला थंडावा देतं. तर आता हे मी भरून ठेवलेलं आहे घट्ट झाकण लावून. मोकळ्या जागेत सुद्धा हे व्यवस्थित राहू शकतं आणि महिनाभर चांगलं टिकतं. तुम्हाला जर वाटत असेल खराब होईल, तर तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. तर अशा तुम्ही बघू शकताय, खूप साऱ्या बरण्या इथे स्टोअर केलेल्या आहेत. हे लिंबाचं लोणचं आहे, अजिबात खराब झालेलं नाही, बुरशी झालेलं नाही, चांगले 3-4 महिने झालेले आहेत. मोठ्या बरणीत होतं ते मी आता छोट्या बरणीत काढलेलं आहे. हे करवंदांचं लोणचं आहे, हे तर गेल्या वर्षीचं आहे, ह्याला सुद्धा काहीच झालं नाही. सगळ्या प्रिकॉशन व्यवस्थित घेतल्या तर अजिबात खराब होत नाही. तर आता आपण हे तर स्टोअर करण्यासाठी बरणी भरलेली आहे. आता मी ताजं ताजं पिण्यासाठी एक ग्लास तयार करत आहे. मंडळी, आता ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालूया. थोडासा पुदिना हाताने चुरूनच घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो पन्ह्यामध्ये उतरेल. पुदिन्यामुळे देखील शरीराला थंडावा मिळतो. आता हे घातल्यानंतर तर हे यामध्ये थंडगार पाणी, वरून थोडीशी जिरा पावडर, चाट मसाला आवडत असेल तो घातला तरी सुद्धा चालेल. मी थोडासा चाट मसाला देखील घालत आहे. थोडीशी मिरपूड मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण आता कुठल्याही प्रकारचा कलर घातलेला नाही, हा नॅचरल कलर आहे. तुम्हाला जर ग्रीन कलर हवा असेल तर तुम्ही ग्रीन फूड कलर घालू शकता. तर आता हे आपला कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, खूप छान नॅचरल कलर आलेला आहे.